ऑरिक सिटी बिडकीन औद्योगिक प्रकल्पातील औद्योगिक गुंतवणुकीच्या माध्यमातून मराठवाड्यातील तरुणांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिडकीन औद्योगिक क्षेत्राचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता.
दूरदृश्य प्रणालीद्वारे बिडकीन औद्योगिक प्रकल्पाच्या लोकार्पण सोहळ्यात राज्यपाल CP Radhakrishna, Pune येथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, लोकसभेचे खासदार मुरलीधर मोहोळ, छत्रपती संभाजीनगर येथील ऑरिक हॉल, DMIC प्रकल्प शेंद्रा येथून गृहनिर्माण मंत्री अतुल सावे आणि राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड, विभागीय आयुक्त दिलीप गावंडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, चेतन गिरासे, maharashtra औद्योगिक विकास MIDCचे प्रकल्प व्यवस्थापक अरुण ठुबे आदी यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की शासनाने ऑरिक सिटीच्या उद्घाटनापासून ते प्रकल्पपूर्ती करण्याचं काम केलं आहे. 8000 एकरवर या औद्योगिक वसाहतीचा विस्तार असून यामधून मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक विविध उद्योजकांच्या मार्फत करण्यात आली आहे. बिडकीन प्रकल्पाच्या माध्यमातून युवकांना रोजगार उपलब्धतेबरोबरच पायाभूत सुविधाही आता विकासात होत आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.